ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींचरणी प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ईश्वरात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या, हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय, तर आता येत आहे दहा तारखेला आपल्या सगळ्यांचा आवडीचा दिवस, सगळ्या स्वामी भक्तांसाठी दिवाळी दसरा असलेला असा दिवस, तो म्हणजे काय की स्वामी प्रगट दिन. तो आहे दहा तारखेला. तर दहा गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी दहा तारखेला स्वामी प्रगट दिवस आहे. तर ह्या दिवसासाठी मी काय काय म्हणजे स्वामींसाठी एक छान वस्त्र बोलवलं आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. तर प्रगट दिन हा मोस्टली तर मी घरी साजरा करते, छानपैकी अभिषेक करते आणि नवीन वस्त्र महाराजांसाठी घेत असते. यावर्षी असं केलं होतं की आहेत वस्त्र तर घ्यायचं की नाही घ्यायचं, परंतु मनात आलं की नाही, महाराजांचा एवढा छान म्हणजे इतका छान दिवस आहे, महाराजांचा प्रगट दिवस आहे, तर त्या दिवशी नवीन वस्त्र हे पाहिजेच महाराजांसाठी. म्हणून मग मी एक वस्त्र त्या ताईंकडनं मागवलं, ज्या ताईंकडनं मी मागच्या वर्षी मागवलं होतं त्याच ताईंकडनं मागवलं. खूप कमी प्राइसमध्ये हे मिळतं, हे मी तुम्हाला सांगते. हे कुठलंही प्रमोशन नाही, परंतु खरंच त्या ताईंनी खूप सुंदर असे वस्त्र बनवतात आणि त्या ताई खूप कमी रेटमध्ये आपल्याला घरपोच आणून देतात. तुमचा त्यांचा नंबर मी तुम्हाला नक्की स्क्रीनवरती देईल, जेणेकरून तुम्ही त्यांना ऑर्डर करू शकतात, कारण खूप छान ड्रेस आहे आणि ड्रेसही तुम्हाला दाखवते. त्यानंतर काही गोष्टी आहेत की त्या मला स्वामी प्रगट दिनाच्या दिवशीच वापरायच्या आहेत आणि त्या मला गिफ्ट मिळालेल्या आहे ऍक्च्युली. तर गिफ्टही खूप सुंदर दिलेलं आहे, ज्यांनी दिलं त्यांनी खूप छान असं ते गिफ्ट मला दिलेलं आहे आणि ते त्या गोष्टी मला प्रगट दिनाच्या दिवशी म्हणजे वापरणार आहे मी, कारण त्या देवाच्याच दिलेल्या आहेत त्यांनी, पण खूप सुंदर आहे, ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायचे आहे. तर सर्वात आधी मी तुम्हाला दाखवते स्वामींसाठी घेतलेला जो ड्रेस आहे तो दाखवते. मी घालून महाराजांच्या मूर्तीला घालून बघितला होता, पण फोटो काढलेला नाही, कारण ती एक्साइटमेंट चालली जाते, त्यामुळे मग मी फोटो नाही काढला. मी बघितला की तो फिट बसतोय का, तर परफेक्ट असा हा ड्रेस ताईंनी पाठवला. मागच्या वेळेस फक्त मुकुट मला छोट थोडा मोठा वाटला होता माझ्या मूर्तीला, तर ताईंना यावेळेस सांगितलं की मला थोडी एक साईज कमी द्या, तर त्यांनी बरोबर परफेक्ट पाठवला. तर कलरही खूप सुंदर आहे आणि ड्रेसही खूप छान आहे. मागच्या वर्षीचा फोटो तुम्हाला दाखवते, खूप छान होता मागच्या वर्षीची ही ड्रेस आणि यावर्षी सुद्धा मी हा कलरचा ड्रेस मागवला. बघा, मला अतिशय आवडला हा कलरही नव्हता आणि याची जी लेस आहे बघा खूप सुंदर आहे आणि असा हा ड्रेस आहे जो महाराजांना घालाय आपण परिधान करू करतो करू शकतो असा हा ड्रेस आहे. बघा खूप छान आहे, कलरच मला खूप जास्त आवडला आणि त्याच्यावरचं मुकुट म्हणजे त्या त्याच्यावरचा टोप मला अतिशय आवडला, कारण इतका सुंदर बनवलेला आहे बघा.
खूपच छान आहे. आणि हे बघा माळ, मोत्याची माळ लावलेली आहे. खूप सुंदर असा टोप, म्हणजे फेटा म्हणतो ना आपण, फेटा असा बनवलेला आहे, एकदम सुंदर बघा. आणि घरी सुद्धा काही म्हणजे काही तुटून वगैरे काही येत नाही, एकदम परफेक्ट येतं. खूप सुंदर आहे बघा, तुम्हाला दाखवते जवळून. तर मला हा फेटा खूप जास्त आवडला. ड्रेस सुद्धा खूप छान आहे. तर असा हा ड्रेस मी स्वामी प्रगट दिनाच्या दिवशी साठी महाराजांसाठी मागवलेला आहे. त्यानंतर मला एका ताईंनी, म्हणजे आमचे रिलेटिव्हच आहेत, त्यांनी मला खूप छान असं गिफ्ट दिलं. तर ते गिफ्ट आहे हे बघा, गज गजलक्ष्मी. हे मी प्रगट दिनाच्या दिवशीच पूजेमध्ये ठेवणार आहे. तर बघा किती सुंदर आहे, दोन आहेत म्हणजे पेअर आहे ही. तर खूप छान आहे. आणि जसं म्हणतो ना आपण उजवा पाय पुढे पाहिजे, तर तशीच ही गज लक्ष्मी आहे, खूप छान आहे. ऍक्च्युली त्यांनी त्या म्हटल्या दोन तीन दुकाने फिरली, कारण तुला हे हवं होतं तर मी तुला तेच तुला तेच दाखवायचं होतं, तुला तेच द्यायचं होतं, म्हणून त्या दोन तीन दुकाने फिरल्या. आणि ना माहितीये पोकळ नाही, खूप अशा जड आहेत. तर ह्या सुद्धा मी म्हणजे स्वामी प्रगट दिनाच्या दिवशीसाठी वरती ठेवलेल्या आहेत आणि खूप छान आहेत बघा, अतिशय सुंदर आहे, भरीव आहेत आणि विशेष म्हणजे भरीव आहेत. त्यानंतर जे मला अजून एक गिफ्ट आवडलं होतं ते सर्वात छान म्हणजे चौरंग बघा, अतिशय सुंदर असा चौरंग जो मी प्रगट दिनाच्या दिवशीच वापरणार आहे. आणि म्हणून हे दोनच गिफ्ट मी वरती ठेवलेत, जेणेकरून मी हे प्रगट दिनाच्या दिवशी वापरेल. हे बघा याच्यावरची डिझाईन अतिशय सुंदर आणि त्याचे पाय वगैरे खूप छान आहेत. तर असा हा चौरंग मला एका ताईंनी गिफ्ट केला, मला खूप जास्त आवडला. आमच्याकडे प्रोग्राम होता वास्तुशांतीचा, त्यात मला ह्यांनी त्यांनी हे गिफ्ट दिलं. तर खूप छान आहे. आणि हे दोन गिफ्ट आणि अजून काही गोष्टी आहेत की मला ते डेकोरेशनसाठी लागणार आहेत, त्याही मी वरती काढून ठेवले आहेत, जसं की लाइटिंग, फुलांच्या माळा. तर अशी छान पद्धतीने, साध्या पद्धतीने पण खूप छान अशी जशी होईल सजावट जेवढी होईल तशी सजावट मी दरवर्षी करते, लाइटिंग वगैरे लावते. तर ह्या वर्षी तर नवीन वस्तू आहे, जसं चौरंग झाला, गजलक्ष्मी झाल्या, महाराजांना वस्त्र तर बोलवतेच, तर ते वस्त्र झाले. तर अशी मी अशी ह्या साहित्यात मी छानपैकी स्वामी प्रगट दिन हा घरच्या घरी सकाळी लवकर उठून साजरा करणार आहे. तर हे ह्याच गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. तर तुम्हाला कसा वाटला ड्रेस, गजलक्ष्मी, चौरंग कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि ह्या वस्तू भेटणं म्हणजे एक ही स्वामींचीच लीला आहे की तुला ह्या गोष्टी हव्या होत्या ना, घे, ह्या मिळतायत तुला. तर ह्या प्रगट दिनाच्या आधी भेटणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर thank you स्वामी, त्यासाठी खरंच thank you, thank you, thank you so much. तर केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.